नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं, आम्ही नाही मान्य केलं ते.
मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला, त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही, हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील
साहेब. मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले, दाखवून दिले आम्ही.
तुम्ही. म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांना,
मग आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहो.
अरे मी सगळ्यांबरोबरच आहे
नाही ना, मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाहीत आमच्या बरोबर.
असं तुम्हाला वाटतंय रे. तू हे बघा, तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये, मला काय वाटतंय महत्वाचं आहे. माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे, कळलं का? मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत.
साहेब, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत.
आमच्या घर आम आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही, आम्हाला जातपात कळत नाही, आम्ही जातपात मानत नाही, बरोबर आहे?
विचारा वकील साहेबांना.
जो असेल तो माझा, माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे, बरोबर की नाही?
हो
मला एक मिनिट, मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन, मी काय बोलायचं ते कळलं का?
साहेब, तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की अं, जर तुम्हाला आरक्षण हं.
मला जरा बोलू तर द्याल त्यांच्याशी, बरोबर आहे?
का तुम्ही एकनाथ शिंदेला भेटल्यानंतर अं, जरांगे पाटलाची
ते आता आहे कुठे?
अंतरवलीला आहे
भूमिका आणि त्यांची भूमिका
ह्याला
आंतरवालीला, जालना
आणि दुसरा
जालन्याला माझा आता दौरा आहेच तिथे, जालन्याला जाईन तेव्हा मी
जालना.
बरं, आता तेच उद्यापासून उद्या त्याला तुळजापूरलाच आहेत ते.
भेटेन
उद्या सोलापूर पश्चिम मराठा दौरा चालू होत आहे.
उद्या मुक्कामी आहे तुळ- तुळजापूरला
तुळजापूरला मुक्कामी.
उद्या.
संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी येत आहे तुळजापूरमध्ये ते.
हो, संध्याकाळी.
बरं, मला जरा फोन दे त्यांचा, मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं तुम्ही सांगतो,
बरं. काय बोलले साहेब आम्हाला तुम्ही?
साहेब आ- हं.
कळलं का? ते ह्यातनं ह्या गोष्टी साधून घेत आहेत, ह्या नीट समजून घ्या पहिले.
हं. बरोबर आहे.
समजतं मी काय म्हणतोय तुम्हाला?
हो
हो हो.
मी आज काय म्हटलं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये.
हं.
महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये.
हं.
इथल्या मराठी मुला मुलींना, बरोबर, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही.
हं. हं. हं.
आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात.
नाही साहेब, आज शेतकरी आत्महत्या करतोय.
ऐका ना, आपण दोन वेगवेगळे विषय बोलतोय, म्हणून मी सांगतो तुम्हाला.
नाही, त्याच्यात त्याच्यातच येतोय हा. हां.
आता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासनं दिली रे आतापर्यंत?
हं.
मागे मोर्चे निघाले होते एकदा,
हो.
हो
बरोबर?
हं.
साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते,
हो हो
हो.
हम्म.
बरोबर?
मुख मुख मोर्चाने
काय झालं त्याचं पुढे?
हं.
काय झालं त्याचं?
सोळा टक्के आरक्षण दिलं त्यामध्ये, ते पण फसवं निघालं.
फसवा आरक्षण दिलं.
एक्झॅक्टली
हं.
माझं हेच तुम्हाला सांगणं आहे.
हं.
हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, यांच्यापासून सावध राहा.
हं. हं.
नाही साहेब, आम्ही सावध आहोतच, पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसी.
हम्म. मी जे आज बोललोय ना, तुम्हाला आज नाही समजणार,
हं.
अजून काळ जाऊ देत, ही विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत, कळलं का? आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. म्हणजे जरांगे पाटील आहेत ना, त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल.
हं. म्हणजे अं, त्यांची जी लढाई.